नमस्कार, जय भवानी, जय शिवराय सर्वांना. महाराष्ट्राचे जे वातावरण आहे ना भाऊ, आता लय तापलेलं आहे, भलकसच झालेलं आहे. सगळे नेते, राजनीतिक पक्ष ॲक्टिव्ह मोडवर आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे, त्यांची काही चिंता नाही आहे त्यांना. पण आता निवडणुकाचा कार्यक्रम जाहीर होणार आहे ना भाऊ, तर मग काय, तर लागले ना सगळे कामाले. कोणी बॅटिंग कर करायला पाहिजे, कोणी फिल्डिंग करायला पाहिजे, कोणी टॉस जिंकायला पाहिजे, तर कोणी मॅचच. आता हे तर जनतेच्या हाती आहे ना भाऊ की कोण काय जिंकते ते. पण हे पॉलिटिकल पार्टीवाले लय शायने असतात. काही स्वतःचे मुद्दे स्वतः मांडतात, तर काही स्वतःचे मुद्दे दुसऱ्याकडून मांडून घेतात. एवढे हुशार असतात. आता झालं असं की बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात हिंसा झाली आणि तसंही आपल्या बांगलादेशातले अनेक जे पळपुटे आहेत ते आपल्या भारतात येऊन राहतात, कारण इथं इथं शांती आहे ना भाऊ. तसंच काय झालं आहे, बांगलादेश असो, म्यानमारमधले रोहिंग्या असो, हे सगळे जे घुसपैठी आहे ना, याले वाटते भारत आपलं खुल्लं घर आहे. ते सरळ सरळ मुंबई, दिल्ली, कोलकाता, चेन्नई या सर्व महाराष्ट्राच्या, या भारताच्या सर्व भागावर येऊन फैललेले आहेत. आपण जर अंदाज केला ना तर आपल्या देशामध्ये कमीत कमी दहा ते वीस लाख बांगलादेशी आणि हे रोहिंगे आपल्याला सापडतील. आणि याच्यातही महत्त्वाची बाब म्हणजे कशी आहे माहीत आहे की येईनं वोटर कार्डही बनवलं, येईनं राशन कार्डही बनवलं, येईनं आधार कार्डही बनवलेलं आहे. आणि याले सर्वात मोठी साथ देते तो पक्ष, राजकीय पक्ष. आता तो कोणता पक्ष आहे हे तर तुम्हाला माहीत. आता बी जे पी सध्या चिंतेत आहेत की हे जे रोहिंग्या आहेत, हे बांगलादेशी आहेत, यांचा वापर तर काही पॉलिटिकल पार्ट्या करूनच घेऊन राहिले. तिथचे जे लोकल नेते आहेत यांची मतदार यादी तयार करून राहिले. आता मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये लागेन तेवढे रोहिंगे आहेत, लागेन तेवढे बांगलादेशी घुसपैठी आहेत. आता तुम्ही जर पाहिलं असेल भारत पाकिस्तान युद्धाच्या वेळेस तर बापा बापा किती निघाले हे. त्या गुजरातमध्ये तर पुरी गाडी भरून निघाली आहे, कमीत कमी दोनशे तीनशे रोहिंगे निघाले, बांगलादेशी निघाले. लय कठीण आहे बा या देशाचं. असो, तर मग आता मुद्दा काय आहे? मुद्दा हा आहे की बी जे पीले मुंबई महानगरपालिकेतले हे जे काही रोहिंगे आहेत, हे जे बांगलादेशी आहेत, हे महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण प्रमाणात पसरलेले आहेत. आता यायले जर बाहेर काढायचं असेल तर कसं निघाले? हां, कारण आता तेले जर मतदान करू दिलं म्हणता तर देश आपला धोक्यात धो चुकीच्या लोकांच्या हातात जाईल ना भाऊ. असं बी जे पीला वाटतं बरं, मला नाही वाटत.
मग आता येईले जर आपल्याला मतदानापासून थांबवायचं आहे तर याच्यासाठी पॉलिटिकल माइंड गेमच खेळा लागेल. मग काय झालं की बी जे पीचा हा जो मुद्दा आहे की येईल मुंबई महानगरपालिकेच्या वोटिंग लिस्टमधून बाहेर काढायचा, राज्यातले हे जे लपून लपून वोटिंग कार्ड बनवले यांनी, या वोटिंग लिस्टमधून बाहेर काढायचा, तर त्यासाठी शक्कल लढवा लागेल ना भाऊ, त्यासाठी दिमाग चालवा लागेल. तर येईनं काय केलं, त्याचा जो मुद्दा होता बी जे पीचा हा दुसऱ्याच्या माथी लावून दिला ना, बरोबर ट्रॅपमध्ये अडकवलं ना, बरोबर स्ट्रॅटेजी लावली ना, ए टू झेड कनेक्शन लावलं. आणि तोच मुद्दा कोण पकडून घेतला माहीत आहे? महाविकास आघाडीन मनसेनं बरोबर ट्रॅपमध्ये अडकवलं. आणि आता काय म्हणतात हे महाविकास आघाडीवाले, वोटिंग लिस्ट जे आहेत म्हणे त्याला स्वच्छ करा म्हणे, क्लीन करा. झालं ना भाऊ, आता कामच झालं ना बी जे पीचं. येले म्हणतात माइंड गेम खेळणं. विशेष हा मुद्दा कोणाचा होता? एन आर सी लागू करण्याचा विषय कोणाचा होता? बी जे पीचा होता. चला एन आर सी सोडा, छोट्या प्रमाणात आपल्या राज्यात तर होईल ना वोटिंग लिस्ट क्लीन. असं असते भाऊ राजकारण, कोणाचा मुद्दा आणि कोणा हाती घेतला, बरोबर ट्रॅपमध्ये अडकवले. शरद पवारली समजलं नाही, उद्धव ठाकरेंनी समजलं नाही, आता मनसेच्या नेत्याला समजलं असेल कदाचित, देवाभाऊनं त्यालाच सांगितलं असेल राजभाऊ ठाकरेले की भाऊ हा मुद्दा तुम्ही हाती घ्या, कारण आपल्याला मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जिंकायची आहे, त्यासाठी काही करावं लागेल तर चालते आपल्याला. आणि मध्यंतरी पाच सहा भेटाई झालत्या ना भाऊ राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांच्या, एका दमातच पाला बदलवला ना भाऊ राज ठाकरे ना, डायरेक्ट गेले ना उद्धव साहेबाच्या जवळ. काही ना काही याच्यात तर राजकारण आहेच ना, कारण राजभाऊ ठाकरेला तर माहीत आहे आपलं तर काही राजकीय भवितव्य नाहीच आहे, कुठंतरी असा गेम खेळून तर असं करता येईल. बरोबर ट्रॅपमध्ये अडकवले. तुम्हाला काय वाटतं की हा जो वोटिंग लिस्ट क्लीन करण्याचा मुद्दा आहे हा मूळतः कोणाचा आहे? कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जर तुमच्या मनात येत असेल ना तर जरूर कमेंटमध्ये लिहित जा, मला चांगलं वाटते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.